नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या साईडवेज मुवमेंटनंतर उद्या सेन्सेक्सच्या वीकली एक्सपायरीमध्ये कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, सेन्सेक्सचे उद्याचे एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन आणि सेन्सेक्सच्या उद्याच्या महत्त्वाच्या लेवल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आजचा तुम्ही जर सेन्सेक्सचा जर चार्ट जर बघितला तर सेन्सेक्सची आज आपल्याला एक निगेटिव्ह ओपनिंग बघायला मिळाली. 83,200च्या आसपास सेन्सेक्सने ओपनिंग दिली आणि मॉर्निंगमध्येच पहिल्या 15 मिनिटांमध्ये सेन्सेक्सने 600 पॉईंटची अपसाईडला मुवमेंट केली आणि 83,800चा हाय लावून त्याच रेंजमध्ये एक 250 पॉईंटच्या रेंजमध्ये सेन्सेक्सने कंप्लीट साईडवेज मुवमेंट दाखवला आणि एंडला जाऊन 83,817वरती सेन्सेक्सने क्लोजिंग दिली. तर आजच्या प्राइस ॲक्शननुसार उद्या सेन्सेक्सची जी ओपनिंग असेल ते आपल्याला फ्लॅट टू थोडीफार पॉझिटिव्ह अपेक्षित आहे. ओके, तर कशा प्रकारे आपण उद्यासाठी ट्रेड प्लॅन करू शकतो, कसे आपण उद्या ट्रेड प्लॅन करून फायदा घेऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर व्हिडिओला पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा इंट्राडेमध्ये ट्रेड करण्यास फायदा होईल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सेन्सेक्ससाठी दोन लेवल्स महत्त्वाचे आहेत, त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो किंवा तुम्हाला मी ड्रॉ करून दाखवतो. तर सेन्सेक्समध्ये दोन लेवल्स तुम्ही ड्रॉ करून ठेवा. एक तर हा एक ट्रेंड लाईन तुम्ही हा ड्रॉ करून ठेवा. ओके, हा ट्रेंड लाईन खूप महत्त्वाचा असेल, तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. सेकंडली सेन्सेक्समध्ये जर तुम्हाला सपोर्ट लेवल जर ड्रॉ करायचं असेल तर सपोर्ट लेवल तुम्ही एक्झॅक्टली 83,500च्या आसपास तुम्ही हा एक सपोर्ट लेवल ड्रॉ करून ठेवा. ओके, या दोनच लेवल्स खूप महत्त्वाचे असतील. आणि थर्ड जो एक लेवल आहे तो लेवल्स मी तुम्हाला 84,000च्या आसपास एक ड्रॉ करून देतो. हा एक 84,000चा एक लेवल मी इकडे ड्रॉ करतो. ओके, ह्या 2-3 लेवल्स तुम्ही जस्ट तुमच्या टर्मिनलवरती ड्रॉ करून ठेवा. तर हा मी ट्रेंड लाईन थोडासा इकडे इथपर्यंत आणतो. ओके, हा ट्रेंड लाईन मी इथे क्लोज करतो. ओके, तर ह्या 2-3 लेवल्स तुम्ही जस्ट तुमच्या सेन्सेक्सच्या चार्टवरती ड्रॉ करून ठेवा. ओके, उद्या जर सेन्सेक्सची ओपनिंग फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोजिंग झालेली आहे तिकडे जर ओपनिंग झाली तर ओपनिंग नंतर आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे की सेन्सेक्स कोणत्या डायरेक्शनला मुवमेंट करतो. इकडे कुठे 83,200 आसपासची क्लोजिंग आहे. सेन्सेक्सने सरळ जर ओपनिंग नंतर सरळ अपसाईडला मोमेंटम जर केला तर आपण काय करू, 84,000. ओके, 84,000 या लेवलच्या वरती कॅन्डल क्लोजिंगचा वेट करू. 15 मिनिटाची कॅन्डल किंवा 5 मिनिटाची प्रॉपर कॅन्डल जर क्लोज झाली तर आपण 84,000 वरती काय करू, एक कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपले जे असतील ते 84,300, 84,400 पर्यंत आपल्याला सेन्सेक्स अपसाईडला जाताना दिसू शकतो. तर एक्सपायरी आहे त्याच्यामुळं क्वांटिटी साईज थोडीशी मॅनेज करून ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. जास्त क्वांटिटीमध्ये ट्रेड प्लॅन करू नका, कारण सेन्सेक्समध्ये तुम्हाला जेवढा फास्ट प्रॉफिट होतो तेवढाच फास्ट तुम्हाला लॉस पण होऊ शकतो. त्याच्यामुळं क्वांटिटी कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून तुम्हाला कमी लॉटमध्ये पण तुम्ही चांगला फायदा घेऊ शकता. जरी तुम्ही एक लॉट जरी घेतला, ओके, एक लॉट जरी घेतला तरी तुम्ही आरामात अशा प्रकारची जी मुवमेंट आहे, ही जी एक कॅन्डल आहे, या एका कॅन्डलमध्ये तुम्हाला तुमचं कॅपिटल जे आहे ते डबल होताना पण दिसू शकतं. त्याच्यामुळं क्वांटिटी मॅनेज करून तुम्ही सेन्सेक्समध्ये ट्रेड करण्याचा प्रयत्न करा. ओके, तर अपसाईडला आपण 84,000च्या वरती काय करू, कॉलसाठी जाऊ. फ्लॅट ओपनिंग नंतर सेन्सेक्स जर खाली आला तर मी वेट करेन. हा जो ट्रेंडलाईन जो ड्रॉ केला या ट्रेंडलाईनच्या आसपासचा सेन्सेक्समध्ये वेट करेन, किंवा 83,500 हा जो सपोर्ट लेवल आहे आजचा, इथे सेन्सेक्स जर येऊन इथून पुन्हा सपोर्ट जर घेईल तर डेफिनेटली या झोनवरती मी रिव्हर्सल कॅन्डलवरती, ओके, या झोनवरती मी रिव्हर्सल कॅन्डलवरती कॉलचा स्टेट प्लॅन करेन. टार्गेट्स जे अपसाईडला मिळतील ते फर्स्ट टार्गेट असेल क्लोजिंग पॉईंट 83,800चं. नेक्स्ट टार्गेट जे असेल ते 84,000चं आपला नेक्स्ट टार्गेट सेन्सेक्समध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. ओके, तर हा आपला सेन्सेक्सचा फ्लॅट ओपनिंगचा कॉल डायरेक्शनचा मी तुम्हाला सेटअप सांगितला. पुटमध्ये कधी जायचं आहे तर पुटमध्ये आपण सिम्पली 83,500 या लेवलचा सेन्सेक्सने ब्रेकडाऊन जर केला, okay, breakdown retest then downside, हे प्रायव्हेशन म्हणल्यावरती आपण काय करू, पुटसाठी जाऊ. टार्गेट्स आपल्याला जे मिळू शकतात ते 83,000 पर्यंत पण सेन्सेक्स आपल्याला जाताना दिसू शकतो. म्हणजे ऑलमोस्ट 500 पॉईंटचा फॉल आपल्याला सेन्सेक्समध्ये बघायला मिळू शकतो जर सेन्सेक्सने 83,500चा सपोर्ट लेवल ब्रेकडाऊन केला तर. ओके, तर हा ट्रेंड लाईन तुम्ही ड्रॉ करून ठेवा, कारण हा ट्रेंड लाईन आधी रेजिस्टन्स होता. ओके, रेजिस्टन्स होता, या रेजिस्टन्सचा ब्रेकआउट केला आणि याच्यावरती क्लोजिंग दिलं. त्यामुळे काय होईल, सेन्सेक्स उद्या या ट्रेंड लाईन पासून सपोर्ट घेताना दिसू शकतो. इथे जर ओपनिंग झाली तर पुन्हा ट्रेंड लाईनवरती सपोर्ट घेऊन आपला एक अपसाईडला मोमेंटम बघायला मिळू शकते. तर हे सिम्पल लॉजिक या ट्रेंड मागे असेल. ओके, उद्याचं सेन्सेक्सची ओपनिंग जर पॉझिटिव्ह झाली, <clears throat> पॉझिटिव्ह म्हणजे काय तर एक्झॅक्टली 84,000च्या आसपासची ओपनिंग झाली, इकडे ओपनिंग झाली तर आपल्याला फर्स्ट कॅन्डल बघायची आहे. फर्स्ट कॅन्डल जर बुलिश जर बनली, ओके, बुलिश जर बनली तर सरळ आपण पहिल्या कॅन्डलच्या वरतीच कॉलसाठी जाऊ शकतो, किंवा जो कालचा जो हाय लागलाय 84,200 या लेवलच्या वरती तुम्ही गॅप अप ओपनिंगमध्ये कॉलसाठी जाऊ शकता. 84,200च्या वरती सेन्सेक्स जर गेला तर तुम्ही इकडे कॉलसाठी जा. टार्गेट्स तुम्हाला मिळतील 84,600, 84,700 पर्यंत पण आपल्याला सेन्सेक्स जाताना दिसू शकतो. तुम्हाला इथेच कॉलचा ट्रेड का मी तुम्हाला सांगत नाही, कारण हा एक छोटासा रेजिस्टन्स आहे. इथून जर सेन्सेक्स थोडाफार जरी डाऊन साईडला जरी आला तरी तुम्हाला तिकडे तुमच्या टर्मिनलवरती लॉस दिसू शकतो. त्याच्यामुळे बेटर आहे की हा रेजिस्टन्स क्रॉस होऊ द्या, कारण इथून आपल्याला फॉल बघायला मिळाला होता. त्याच्यामुळं 84,200च्या वरती काय करा तुम्ही गॅप अप ओपनिंगमध्ये कॉलसाठी जा. गॅप अप ओपनिंग नंतर सेन्सेक्स जर खाली आला, ओके, सरळ जर खाली आला, वरच्या साईडला मी तुम्हाला सांगितलं की ब्रेकआउटवरती ट्रेड प्लॅन करा. खाली जर आला तर क्लोजिंग पॉईंट आणि हा जो ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनच्या वरती जोपर्यंत सेन्सेक्स असेल तोपर्यंत जो माझा व्ह्यू असेल तो अपसाईडचा व्ह्यू असेल. काय असेल, अपसाईडचा व्ह्यू असणार आहे. मी कोणताही पुढचा ट्रेड प्लॅन करणार नाही. मी डीप वरती काय करेन, डीपचा वेट करेन, प्रॉपर डीप आल्यावरती तिकडे प्राइस ॲक्शन बघेन, कॅन्डलस्टिक बघेन आणि कॅन्डलस्टिक बघून मी काय करेन तिकडे ट्रेड प्लॅन करेन. ओके, हा जो मी तुम्हाला सांगितला ट्रेड प्लॅन, हा प्युअरली मी तुम्हाला गॅप अप ओपनिंगचा ट्रेड प्लॅन सांगितला. दोन सपोर्ट्स असतील गॅप अप ओपनिंगमध्ये, एक तर क्लोज जो क्लोजिंग पॉईंट आहे हा एक सपोर्टचं काम करेल, त्यासोबतच हा जो ट्रेंड लाईन जो आहे हा ट्रेंड लाईन एक सपोर्टचं काम करेल. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा मी तुम्हाला इकडे सेन्सेक्सचा प्लॅन सांगितला. उद्या सेन्सेक्सची ओपनिंग जर निगेटिव्ह झाली, निगेटिव्ह म्हणजे काय तर 83,500च्या आसपासची ओपनिंग झाली तर त्या कंडिशनमध्ये मी काय करेन, 83,500 या लेवलच्या खाली सेन्सेक्स जर होल्ड करेल, ओके, 83,500 या लेवलच्या खाली सेन्सेक्स होल्ड करून डाऊन साईडला जर मोमेंटम करेल तर मी तिकडे काय करेन, पुटसाठी ट्रेड प्लॅन करेन. टार्गेट्स मला जे मिळू शकतात ते 83,000 पर्यंत टार्गेट्स मला सेन्सेक्समध्ये डाऊन साईडला बघायला मिळू शकतात. पण जर सेन्सेक्स ओपनिंग नंतरच 83,500 या लेवलच्या वरती ओपनिंग होऊन जर होल्ड करेल, ओके, होल्ड जर करेल तर चान्सेस असायला आपला एक अपसाईडला मोमेंटम बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे गॅपडाऊन ओपनिंगमध्ये 83,500 या लेवलच्या वरती सेन्सेक्स होल्ड करणं गरजेचं आहे. जर होल्ड जर झाला तर डेफिनेटली आपण सेन्सेक्समध्ये काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, तर हा आपला सेन्सेक्सचा गॅपडाऊन ओपनिंगचा देखील मी तुम्हाला प्लॅनिंग सांगितला. तर घाई करू नका, लेवलवरती मार्केट आल्यावरती कशा प्रकारे होल्ड करते की ब्रेकडाऊन करते हे बघा, कॅन्डलस्टिक बघा, then तुम्ही तिकडे ट्रेड आयडेंटिफाय करा. कसाही रँडमली ट्रेड प्लॅन करू नका. तुम्ही जर रँडमली जर ट्रेड प्लॅन करण्याचा प्रयत्न कराल तर मार्केट तुम्हाला ट्रॅप करू शकतो आणि एक्सपायरी दिवशी तुम्हाला रँडमली ट्रेड अवॉइड करायचे आहेत. आणि क्वांटिटी साईज कमी करा. क्वांटिटी साईज कमी असेल तर तुमचा ट्रेड मॅनेज होऊ शकतो. जर तुम्ही क्वांटिटी साईज जर रिड्यूस नाही केली किंवा जास्त जर वाढवली तर तुमचा कंट्रोल पूर्णपणे कमी होऊ शकतो किंवा कंट्रोल पूर्णपणे जाऊ शकतो. आणि कंट्रोल जर गेला तर तुम्हाला एकच होणार, तुमचा लॉस होणार. त्याच्यामुळं लॉसपासून तुम्हाला वाचायचं असेल तर स्वतःवरती कंट्रोल ठेवा, माइंडवरती कंट्रोल ठेवून ट्रेड करण्याचा प्रयत्न करा आणि क्वांटिटी साईज कमी ठेवा. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.